नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी नितीश, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सरकीच्या प्लॉटवरती. तुम्हाला पाठीमागे दिसत असेल आपला संपूर्ण मित्रांनो हा 2 एकराचा प्लॉट आहे सरकीचा. तर मित्रांनो, आज आपण थोडीशी तुम्हाला माहिती मी सरकी पिकाबद्दल जी तुम्हाला थोडीशी देणार आहे, लागवड कशा प्रकारे करावी आणि नियोजन कसे करावे हे सुद्धा मी तुम्हाला याच्याबद्दल बोलणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्रांनो आपली जी मित्रांनो तुम्हाला पाठीमागे दिसेल हा कापाशीचा प्लॉट आहे संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात मी याची माहिती देतो. तर चला मित्रांनो, बघूया प्लॉट कशा प्रकारचे आपला डेव्हलप झालेला आहे आणि कशा प्रकारचे उत्तम सोय आपण प्लॉटची घेतली होती. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आपला कपाशीचा प्लॉट. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला कपाशीचा प्लॉट कशा प्रकारचे आपण लागण जी मित्रांनो आपण केलेली आहे. तुम्हाला याची माहिती मी थोडक्यात आपल्या व्हिडिओमध्ये जे मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला जो प्लॉट आहे मित्रांनो, आपण 4x2वरती जे आपण हा प्लॉट जे ड्रीप इरिगेशनवरती सेट केलेला आहे. तर मित्रांनो, आपली जी कपाशीची लागवड आहे मित्रांनो, ही जी आपण दरम्यान 6 जूनला आपण ही लागवड केली होती. पण मित्रांनो, त्यापूर्वी आपण एका महिन्याआधी जे मित्रांनो याच्यामध्ये मे महिन्यात आपण याच्यामध्ये मित्रांनो फ्लावरची लागवड जी केलेली होती 4x4वरती. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण 4x4वरती मधात जे अंतर राहिलं त्यामध्ये आपण कपाशीची मित्रांनो लागवड केली ड्रीपवरती. मित्रांनो, आपण याच्यामध्ये आंतरपीक जे आपण घेतलेलं आहे याचा आपल्याला असा फायदा होतो मित्रांनो. आंतरपीक जे मित्रांनो आपलं जर आपण फ्लावर लावले मे महिन्यात जास्त पाणी असेल तर मित्रांनो आपल्याला याचा फायदा असा होतो की आपलं फ्लावर जे मित्रांनो 3.5 महिन्यात जे पूर्णपणे निघून जाते. तर त्यानंतर राहिली आपली कपाशी. मित्रांनो, आपल्या कपाशीला नंतर आपण जे मित्रांनो योग्य व्यवस्थापन करून त्यानंतर मित्रांनो फवारणी काढून आपल्याला जी कपाशी जी खूप व्यवस्थापन आपल्याला करणं असे नियोजन खूप चांगले नियोजन करणं असे गरजेचे आहे. तर आपली कपाशीचे मित्रांनो खूप डेव्हलप होईल. तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला प्लॉट जे कशा प्रकारे जे पूर्णपणे जे आलेला आहे. मित्रांनो, खोडापासून ते शेंडापर्यंत मित्रांनो आपल्या झाडाला जे कैरी जे मित्रांनो पूर्णपणे लागलेली आहे. मित्रांनो, जमतेम आपल्या झाडाला जे 80 ते 100 कैरी जी मित्रांनो पूर्णपणे लागलेली. मित्रांनो, पूर्ण प्लॉट जे पूर्ण खाली वाकलेला आहे वजनाने. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल कशा प्रकारची पूर्ण सरकी जी पूर्ण कपाशीचा प्लॉट आहे मित्रांनो पूर्णपणे वाकलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर नियोजन केलं आपण तर आपल्याला जे योग्य आवरेज जे मित्रांनो आपल्याला निघेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे लागवड केली पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर.